जमायला सुरुवात झालेली आहे. आपण थेट त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत त्यांची नक्की काय प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. आज दोन्ही ठाकरे ब्रँड जे आहे ते त्यांना एकत्र पाहताना मिळणार आणि ते मराठी माणसाला त्याचबरोबर महाराष्ट्राला जे आहे ते संबोधन करणार. थेट त्यांच्याशीच जाणून घेऊया नक्की काय प्रतिक्रिया आणि ते कुठून आलात. सर्वात प्रथम तर कुठून आलात आपण?
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आत्ता सध्या मी केसनंद गावामध्ये राहतो, हवेली तालुका. तर पहिल्यापासून मी बाळाबांची पूजा करतो, हे तर मग तुम्हाला माहिती आहे सर्वांना. आणि आम्ही मुलगा आणि मी, मुलाचं नाव उद्धव, एकाचं नाव राज आहे. आणि अक्षरशः अयोध्येला जाताना आम्ही उद्धवसाहेब मुख्यमंत्री नसताना आम्ही हे केलं आहे. तर आम्ही एवढी हे करतो आहे की आम्हाला म्हणजे पहिल्यापासून असं वाटतं आहे की उद्धव साहेब 100 नंबरी सोनं आहे. पण ह्या लोकांनी फार त्यांची नालायकी केली, खासदार आमदारांनी, शिवसैनिकांनी नाही. गरीब शिवसैनिक आहे पण उद्धवजीच म्हणतात, हे उद्धव म्हणतात लोक, हे खासदार आमदार. म्हणून इतकं वाईट वाटतंय आम्हाला. अयोध्येला जाऊन आम्ही पूजा केली की दोघं एकत्र व्हावं. हो, आज ही दिवस झाला आनंदाचा, 20 वर्षानंतर आनंदाचा दिवस झाला. म्हणून बघा रात्री पावसात भिजत आलो. लोकांनी सांगितलं गाडी बुडती, मुंबईला लय पाऊस आहे. आम्ही म्हणलं बुडलो तरी चालेल, पाहून जाईन, पण त्या कार्यक्रमाला आम्ही उद्धव राज जाणारच.
पण 2 दशकानंतर दोन्ही बंधू ठाकरे बंधू जे आहे, ठाकरे ब्रँड आहे, ते एकत्र येणार आहे. काय वाटतं, काय भावना आहे तुमची?
नाही, आनंद झाला आहे आम्हाला उलट. पण आता हे काय करायला पाहिजे, उद्धव साहेबांनी आणि राज ठाकरेंनी स्वतः दोघांनी विचार करून एक तरी त्यांचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, ह्या दोघांपैकी एकच व्हायला पाहिजे. पण त्याच्यासाठी आम्ही म्हणजे गल्ली ओळात फिरणार आणि अख्ख्या महाराष्ट्रात ही 100 नंबरी सोनं आहे भारताचं म्हणून असं सांगून प्रचार करणार.
नक्की 100 नंबरी सोनं जे आहे सांगून प्रचार करणार. आणि सुवर्ण मी विशेष म्हणजे दाखवू शकतो अगदी ते जे पुण्यावरून जे आहे वाहनावरती दुचाकीवरती आले, आपल्या बाईकवरती आले, आपण पाहू शकतो अगदी बाळासाहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, हे सर्वांचे फोटो आदित्य आपण तेजस ठाकरे देखील आपण पाहू शकतो ह्या फोटोमध्ये जे ते तेजस ठाकरे देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि पाठीमागे पाहायला गेलं तर बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर तेजस ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, यांच्या जे आहे मोठ्या संपूर्ण गाडीला भगवा असं जे स्वरूप दिलेलं आहे आणि संपूर्ण भगवा स्वरूप असतील आणि बाळासाहेबांचे अगदी जुन्यापासूनचे फोटो जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. आणि विशेषतः म्हणजे मोहन यादव हे आणि त्याचबरोबर उद्धव यादव हे दोघं पिता पुत्र जे आहेत ते थेट पुण्यावर वाघोलीवरून जे आहेत ते मुंबईत मेळाव्यासाठी आलेले आहेत. थेट आपण त्यांच्यासोबतच त्यांचे पुत्र जे आहेत उद्धव यादव यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत. काय पहिली प्रतिक्रिया, काय भावना आहे? दोन्ही बंधू आज महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला संबोधन करणार आहेत.
माझं नाव उद्धव मोहन यादव आहे. मी केसनंद गावातून आलेलो आहे आणि बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं की राज उद्धव एकत्र यावं आणि महाराष्ट्राचा इतिहास घडावा. आणि हे इतक्या दिवस खूप 20 वर्षापासून हे चाललं होतं की आज होईन, उद्या होईन, आज होईन, पण त्याचा आज योग आला. आणि ह्याच्यासाठी आम्ही बापले दोघं अयोध्येला बी गेलतो आणि रामाला प्रार्थना केली की हे राज उद्धव दोघं एकत्र यावा आणि महाराष्ट्राचा पूर्ण हे करावा, विकास करावा. आणि आजपर्यंत कुठेही जिथं जाईन तिथं बाळासाहेबांचा आम्ही पहिल्यापासून प्रार्थना करतो की हे दोघं एकत्र येऊन लोकांना चांगलं दिशा दाखवली पाहिजे आणि कुठल्याच मराठी माणसावरती अन्याय झाला तर पहिली ठाकरे घराण्याची फॅमिली आवाज त्याचा उठवते. आणि आतापर्यंत सगळे भाजपची लोक नुसते फक्त ठाकरेंच्या नावावरती नाव घ्यायचं, ठाकरेंचं नाव बदनाम करायचं असं काम चाललंय आहे भाजप लोकांचं. पण हे भाजप लोकांचं काही ठाकरेंपुढं चालणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो दोन्ही बंधू एकत्र यावे म्हणून जे आहे त्यांनी रामाला साकडं देखील घातलं होतं आणि आज जे आहेत दोन्ही ठाकरे बंधू एकाच मंचावरती संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना जे आहे ते संबोधन करताना पाहायला मिळणार आहे. सुवर्णा.
ठीक आहे, वेळोवेळी संवाद साधत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण आढाव्यासाठी. बातमीपत्रामध्ये आता पुढे वळणार आहोत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातम्यांनी.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर 1 नाचणी सत्व.